नमस्कार. नवरात्रामध्ये 9 दिवस उपवास केले जातात. आता 9 दिवस तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन कंटाळा येतो आणि अशा वेळेस तेलकट पदार्थही उपवासाचे नको वाटतात. म्हणून आज आपण अशा वेळेस 10 ते 15 मिनिटांमध्ये साबुदाणा न भिजवता आणि अगदीच कमीत कमी तेल वापरून छान कुरकुरीत असे उपवासाचे डोसे करणार आहोत आणि त्यासोबत झटपट अशी ओल्या नारळाची चटणी. आणि महत्त्वाचं म्हणजे हे डोसे करण्यासाठी आपण सोडा आणि इनोचा अजिबात वापर देखील करणार नाही. रेसिपी अगदी साधी सोपी आहे. जे कोणी पहिल्यांदाच ही रेसिपी पाहत असाल ना तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. रेसिपी अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्ये आणि साधी सोपी तर आहेच आणि त्यासोबत चवीला तर भन्नाट अशी लागते. चला तर वेळ न घालवता आपण झटपट असे हे उपवासाचे डोसे करायला घेऊयात. तर सर्वात प्रथम मिक्सरच्या जारमध्ये मी 1 वाटी या ठिकाणी वरई म्हणजेच भगर घेतलेली आहे. आता ज्या वाटीने वरई घेतली ना त्याच वाटीने आपण अर्धा वाटी साबुदाणा घेऊयात. आता सर्व साहित्याचं प्रमाण घेण्यासाठी घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीने तुम्ही प्रमाण घेऊ शकता. तर ह्या ठिकाणी वरई आणि भगर मी छानपैकी मिक्सरला बारीक अशी वाटून घेतलेली आहे. आता हे डोशासाठी जर जे पीठ तयार केलेलं आहे ना ते तुम्ही एअर कंटेनर डब्यामध्ये भरून 2 महिने फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आता वाटून घेतलेलं निम्मच पीठ मी डोशासाठी वापरणार आहे. ज्या वाटीने वरई घेतली त्याच वाटीने अर्धा वाटी दही आणि चवीप्रमाणे मीठ टाकून आता आपण हे मिक्सरला व्यवस्थित फिरवून घेऊयात. पीठ थोडंसं जाड राहिलं असलं तरी देखील आता दही टाकल्यामुळे छानपैकी ते बारीक वाटलं जाईल आणि वाटताना गरजेपुरते पाणी त्यामध्ये टाकावे. अशा प्रकारे बारीक असं सर्व जिन्नस वाटून घेतल्यानंतर एका बाउलमध्ये काढून मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एका दिशेने 1 ते 2 मिनटं अशा प्रकारे पीठ फेटून घेतल्यामुळे डोशाचं बॅटर हलकं होतं आणि त्यामुळे छानपैकी कुरकुरीत असे डोसे तयार होतात. फेटून घेतल्यानंतर डोसा बॅटर हलकंसं घट्ट वाटत होतं म्हणून साधारणपणे मी त्यामध्ये पाव वाटी पाणी ओतून घेऊन अशा प्रकारे बॅटरची कन्सिस्टन्सी करून घेतलेली आहे. आता एका बाजूला डोसा बॅटर तयार झाल्यानंतर एक 10 मिनटं बाजूला ठेवून आपण झटपट अशी ओल्या नारळाची चटणी करणार आहोत. त्यासाठी ओलं खोबरं, थोडासा लिंबाचा रस, हिरवी मिरची, साल काढलेले भाजलेले दाणे, पाव चमचा जिरे, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा इंच आलं घेऊन हे सर्व जिन्नस मिक्सरच्या जारमध्ये आपण घालून घेऊयात.
आता चटणीमध्ये जे आपण साहित्य घातलेलं आहे ना ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. चटणीमध्ये लिंबाचा रस घातल्यामुळे खूप छान टेस्ट चटणीला येते. तर गरजेनुसार पाणी घालून आपण मिक्सरला बारीक असे सर्व जिन्नस वाटून घेऊन चटणी तयार करून घेऊयात. छान बारीक अशी चटणी वाटून झाल्यानंतर तुम्हाला त्यावरती फोडणी घालायची असेल तर तुपामध्ये थोडेसे जिरे टाकून तुम्ही ती चुरचुरीत फोडणी चटणीवरती घालू शकता. कोणी उपवासाला जिरे खात नसेल तर तुम्ही जिरे स्किप केले तरी चालतील. तर एका बाजूला चटणी तयार झाल्यानंतर ह्या ठिकाणी आपण लगेच डोसे करायला घेऊयात. डोसे करण्यापूर्वी आपण मध्यम आचेवरती तवा गरम करून त्यावरती हलकंसं पाणी शिंपडून अशा प्रकारे तवा पुसून घेतलेला आहे. असं केल्यामुळे डोसा टाकताना अजिबात तो पॅनला चिकटत नाही. आणि डोसा पॅनवरती पसरवताना कधीही गॅसची आच पूर्णपणे मंद करूनच डोसा पसरून घ्यावा. शक्य तितका डोसा छानपैकी पसरून झाल्यानंतर थोडंसं डोस्याला तेल लावून घेऊयात. डोसा पसरून नंतर तेल लावून झाल्यानंतर गॅसची आच मोठी करावी. तर ह्या ठिकाणी छानपैकी डोस्याला कलर आलेला आहे. अशा प्रकारे डोसाला सोनेरी रंग आला की समजायचे इथे डोसा छानपैकी इथे भाजून झालेला आहे. तर अशाच प्रकारे आपण सर्व पिठाचे कुरकुरीत असे डोसे करून घेऊयात. दुसरा डोसा टाकण्यापूर्वी देखील गॅसची आच पूर्णपणे मंद करूनच डोसा पसरून घ्यावा. पॅन खूप गरम असेल आणि तुम्ही डोसा टाकायला गेला की डोसा बॅटर हे पॅनला चिकटलं जातं, ही महत्त्वाची टीप आहे. मऊ लुसलुशीत डोसा हवा असेल ना तो पातळसर न पसरता हलकासा जाडसर पसरला की छान मऊ लुसलुशीत असा डोसा तयार होतो. कोणाला खायला दिला की समजणार देखील नाही हा उपवासाचा डोसा आहे. साबुदाणा जराही न भिजवता आज आपण अशा प्रकारे 15 मिनिटांमध्ये हे डोसे करून घेतलेले आहे. आता हे डोसे खाण्यासाठी ज्यांचा उपवास नाही ना ते देखील उपवास करतील, इतके चवीला हे भारी असे डोसे तयार होतात. तर अशाच प्रकारे तुम्ही देखील डोसे करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. उपवासाला अशाच प्रकारे वेगवेगळे चवीचे पदार्थ केले की उपवास आहे असं अजिबात वाटणार देखील नाही. तर नेहमीप्रमाणे तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. बेलची घंटी वाजवल्यामुळे जेव्हा मी रेसिपी अपलोड करते ना त्या रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन जरूर मिळेल. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या एखाद्या साध्या सोप्या रेसिपीमध्ये. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.